चला तर विद्यार्थ्यांनो, आज शनिवारची दप्तराविना शाळा या अंतर्गत आज आपण एक काय करणार आहोत, नवीन खेळ खेळणार आहोत, ज्याचं नाव आहे स्मरणावर आधारित खेळ. यालाच त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये काय आता पहा, इथे तुम्हाला काही प्लेटमध्ये काय दिसत आहे, चिठ्ठ्या दिसत आहे. ह्या चिठ्ठ्यामध्ये काही लिहिलेलं आहे, ज्यामध्ये आकृती आहेत विविध, काही नंबर्स आहेत किंवा काही म्हणी आहेत, गोष्टी आहेत, वेगवेगळे ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्टिव्हिटी करण्यासाठी काही ना काही देण्यात आलेलं आहे. ह्यामधील 5 चिठ्ठ्या तुम्ही हातात उचलायच्या आहेत आणि त्या 5 पैकी कोणतेही 3 जशास तसे ज्या चिठ्ठ्यामध्ये दिलेलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही बोर्डवर तिथे काढून दाखवला तर तुम्हाला इथे काय मिळणार आहे, एक बक्षीस मिळणार आहे. चला तर मग या खेळाचं नाव आहे याद रखो और जीतो किंवा स्मरणावर आधारित खेळ. याला आज आपण इथे काय करूया, सुरुवात करूया. चल आता ह्यामध्ये 2 भाग केलेले आहेत. एक भाग आहे पहिली ते चौथीचा आणि दुसरा भाग आहे पाचवी ते सातवीचा. तर यामध्ये कोणत्याही 5 चिठ्ठ्या तू तिथून उचल, इथे इथे ह्या ह्याच्यातून 5 चिठ्ठ्या मोजून उचल, फक्त 5 घेतले, 5. ओके, 5 चिठ्ठ्या इथे याने घेतलेले आहे आणि ह्या 5 चिठ्ठ्यामध्ये काय आहे ते तू काळजीपूर्वक निरीक्षण करायचे आणि जशास तसं ते बोर्डवर काढून दाखवायचे आम्हाला. ओके, काळजीपूर्वक निरीक्षण कर. ओके, झालं, डन. हां, घे खडू आणि बोर्डवर कोणत्याही 3 आकृत्या जशास तशा काढून इथे आम्हाला दाखव. ओके, एक इथे याने जशास तसं काढून दाखवलेले. हां, काढ तू. हे पहा, एक चिठ्ठी आहे का इथे? बरोबर आले का रे? चला टाळ्या वाजायच्यासाठी. दुसरी चिठ्ठी पण त्याने बरोबर इथे काढून दाखवलेली आहे. चला तिसरा, तिसरा दाखव, काय होतं तुझ्या चिठ्ठीमध्ये? आठवतंय का बघ, स्मरण कर, काय पाहिलं होतं तू चिठ्ठ्यामध्ये? लवकर लवकर, वेळ चालला आहे, लवकर, फक्त 5 सेकंद आहेत तुझ्याकडे आता. 1 2 3 4 5. Time up, time up. चला ठीक.
वैशू, तो कोणता प्राणी आहे? <laughs> कोणता प्राणी आहे तो? <laughs> हा मासा असा होता, वैष्णवीचा मासा तसा आहे. ठीक आहे, हा प्रयत्न चांगला होता, परंतु इथे हा जो तू नंबर हे लिहिलेला आहे ते शब्द होता DOLL doll, तो तिथे काय झालेला आहे? चुकलेला आहे. तरी काही हरकत नाही. हा दोन ॲक्युरेट आकृत्यांसाठी तुला काय भेटणार आहे? चॉकलेट. टाळ्या. आता ह्यानंतर शिवन्याची बारी आहे. शिवन्या, कोणती पाच चिठ्ठ्या त्यातले उचल. हां, ओके, पाच घ्यायची कोणती आणि ते आता पहा त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत, काय लिहिलेलं आहे. दुसरी इथंच ठेव तुझ्या चिठ्ठ्या, ठीक आहे. इथे इथे समोर ठेव. हां, तुझे तुला ठेव, म्हणजे नंतर बघता येते तू काय बरोबर पाहिली का त्याच्यात. चार, आणखीन एक लास्ट, लवकर पहा. हे खडू आणि आता काढ. तू काय काय पाहिलंस ते लिही त्याच्यावर. लवकर लवकर काढ. ते येत नसेल तर दुसरं सोपं काढ ना. गुड, छान. पहा इथे लिहिलेली आहे.
थांबा थांबा. परंतु इथे थोडीशी मिस्टेक तुझी ही झालेली की 1, 2, 3 हे 7 पर्यंतचे जे नंबर होते ते होते उभे, तू काढलेस आडवे. आणि इथे ही जी आकृती आहे ती एकदम ॲक्युरेट आलेली आहे. टाळ्या त्याच्यासाठी. ओके, चला नेक्स्ट. आता ये कोण बा, तू ये. चल घे ह्याच्यातले कोणतेही पाच घे. हा, ते तुमच्या वर्गाचे पाच घे फक्त मोजून, कोणतेही पाच. डस्टर कुठे? हे मोड अगोदर. चल लवकर लवकर घे, पाहून घे त्यात काय आहे आणि त्यानुसार. ओके, पाहिलास? घे चॉक आणि काढ. लवकर. आणखीन तिसरे.